उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
अवैध शस्त्र घेऊन फिरणारा विधीसंघर्षित बालक ताब्यात, गुन्हे शाखा युनिट एक ची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटकेंसह यांनी प्राणघातक शस्त्रे बाळगणारे आणि दहशत माजवणाऱ्या इसमांचा शोध घेण्यासाठी तसेच कठोर कारवाई करण्यासाठी आदेश दिला होता. त्या अनुषंगाने नाशिक शहरात प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना आज पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फतीने बातमी मिळाली होती की जनसेवा हॉटेलसमोर रोडवर दरबार रोड भद्रकाली येथे एक इसम हातात धारदार तलवार घेऊन दहशत माजवून फिरत आहे. अशी बातमी मिळाल्याने सदरची बातमी गुन्हे शाखाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, रमेश कोळी, मुख्तार शेख, आप्पा पानवळ यांनी पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून कारवाईसाठी रवाना केले. संबंधित पाठवला मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सापळा रचून जनसेवा हॉटेलसमोर रोडवर दरबार रोड भद्रकाली नाशिक येथे एक विधी संघर्षग्रस्त बालक हा धारदार लोखंडी तलवार घेऊन रस्त्याने फिरून दहशत निर्माण करून फिरत असल्याचे त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक हजार किमतीची धारदार तलवार ताब्यात घेऊन कारवाई करून सदर विधी संघर्षित बालक याचे विरुद्ध मुख्तार शेख यांनी फिर्याद देऊन गुन्हा दाखल केलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, रमेश कोळी, रोहिदास लिलके, जगेश्वर बारसे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी केली आहे.